नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्या ही आपला पास्ट सांगण्याचा पार्थला प्रयत्न करत असते. त्यावेळेस पार्थ तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो आणि तेव्हा काव्या ही फोर्स करते आणि तेव्हा पार्थ काव्याला बोलतो, जर तुम्ही माझ्यासोबत तुमचे फ्युचर बघत असाल तर तुमचा पास्ट मला सांगा. तेव्हा आता काव्या ही अवाक होऊन त्याच्याकडे पाहू लागते. तर मित्रांनो, आता तो बोलतो, एक्झॅक्टली तुम्ही माझ्यासोबत तुमचं फ्युचर पाहत नाही, त्यामुळे मला तुमचं पास्ट ऐकण्याचा काहीच इंटरेस्ट नाही, असे बोलून तो तिथून निघून जातो. तर तिकडे आपण पाहतो जीवा हा आपल्या हाताने नंदिनीसाठी एक सँडविच बनवून घेऊन येतो आणि बोलतो, आज मी तुमच्यासाठी हे स्पेशल सँडविच बनवलं आहे. तेव्हा नंदिनी त्याच्याकडे रागाने पाहते आणि बोलते, आजच्या दिवस मी नॉनव्हेज खात नाही. तेव्हा जीवा तिला उत्तर देतो, काही हरकत नाही, मी तुम्हाला व्हेज सँडविच बनवून देतो, तुम्हाला काय आवडेल? तेव्हा नंदिनी त्याला उत्तर देते, मला काही आवडेल जे काही तुम्ही बनवलेले नसेल. तेव्हा जीवाला देखील अतिशय वाईट वाटतं. इकडे आपण पाहतो की पार्थ ऑफिससाठी निघलेला असतो तेव्हा त्याचा रुमाल, मोबाईल, ड्रेस सगळं काही बेडवर काढून ठेवलेलं असतं. ते पाहिल्यानंतर त्याला देखील आश्चर्याचा धक्का बसतो. पार्थ काव्याला विचारतो, हे कोणी केलं आहे? तेव्हा काव्या आनंदाने बोलते, हे सर्व मी आणून ठेवलंय. तेव्हा पार्थ तिला उत्तर देत बोलतो, माणसाने असे बदलायचे नाही, माणसाने आपल्या सवयी ज्या आहेत ना त्याच कायमस्वरूपी ठेवायच्या आणि तुम्ही तर कधीच बदलू शकत नाही. तेव्हा काव्याला अतिशय वाईट वाटतं. ते येणाऱ्या पुढील भागात आता काव्या आणि नंदिनी काव्या आणि जीवाला नंदिनी आणि पार्थ माफ करतील का, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का? मालिका तुम्ही पाहताय का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.